जुही अनेक दिवसांपासून सोनं खरेदी करण्याचा विचार करते, मात्र सोन्याच्या किमती नव्या उच्चांकावर पोहोचल्या आहेत. सध्या सोनं 62,000 रुपयाच्या वर ट्रेड करतंय. त्यामुळे काही कारणास्तव सोनं 60,000च्या खाली आलं तर आपल्याला व्हॅल्यू बाईंगची संधी मिळेल असा तिचा विचार आहे. कोणत्या किमतीला सोनं खरेदी करायचं हे तिने ठरवलंय. मात्र तिच्या मनात आणखी एका गोष्टीबद्दल गोंधळ आहे. ती नेहमी ज्वेलरकडे जाऊन फिजिकल गोल्ड खरेदी करते, मात्र तिची जवळची मैत्रीण ऐश्वर्या मात्र ऑनलाईन पद्धतीने गोल्ड खरेदी करते. मग आपण आता फिजिकल गोल्ड खरेदी करावं का ऑनलाईन पद्धतीने खरेदी करावं असा प्रश्न जुहीला पडलाय. जुही सारख्या लोकांकडे सोनं खरेदी करण्याचा एक नवीन मार्ग उपलब्ध झालाय. सोनं खरेदी करण्यासाठी आता मोठ्या रकमेची गरज नाहीये. पेटीएम, गुगल पे आणि फोनपे सारख्या फिनटेक ॲप्सद्वारे गुंतवणूकदार आता अगदी 1 रुपयात देखील सोनं खरेदी करू शकतात. सोनं डिजिटल असलं तरी त्याच्या शुद्धतेमध्ये कोणतीच तडजोड होत नाही. आता काही ज्वेलरी कंपन्या देखील डिजिटल सोनं खरेदी करण्याची सुविधा देत आहेत. या माध्यमातून 100 रुपयांची किमान गुंतवणूक करून सोनं खरेदी करता येतं. सगळ्यात आधी आपल्याला digital Gold म्हणजे काय ते समजून घ्यावं लागेल. ज्या प्रकारे आपण डीमॅट अकाउंटच्या माध्यमातून शेअर्सची खरेदी विक्री करतो, त्याच पद्धतीने आपण डिजिटल गोल्डची खरेदी विक्री करू शकतो. आपण ॲपवरून सोनं खरेदी केलं की आपल्या बँकेतून रक्कम डेबिट होते आणि डिजिटल अकाउंटमध्ये digital Gold जमा होतं. त्यानंतर सोन्याच्या किमतींमध्ये ज्या प्रकारे चढ उतार होतील त्यानुसार आपल्या वॉलेटमध्ये असणाऱ्या सोन्याची किंमत कमी जास्त होत राहील. ज्या वेळेला आपल्याला सोनं विकायचं असेल तेव्हा आपण ॲपच्या मदतीने digital Gold विकू शकतो. त्यानंतर वॉलेटमधून digital Gold debit होईल आणि market रेटनुसार आपल्याला पैसे मिळतील. हे पैसे थेट आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा होतील. अशा पद्धतीने कुठेही न जाता आपण घर बसल्या डिजिटल गोल्डमध्ये गुंतवणूक करून चांगला रिटर्न मिळवू शकतो. विशेष म्हणजे आपल्याला डिजिटल गोल्डच्या बदल्यात फिजिकल गोल्ड पाहिजे असेल तर ती सुविधा या ॲप्सनी आपल्याला दिली आहे. तसेच कोणाला हे सोनं ट्रान्सफर करायचं असेल तर ते देखील या माध्यमातून करता येतं. सोनं डिजिटल पद्धतीने स्टोअर होतं, त्यामुळे सोनं सांभाळण्याची आणि ती हरवण्याची जोखीम नसते. मात्र digital Gold खरेदी करण्यापूर्वी आपण काही गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत. फिनटेक कंपन्या आपल्याला digital Gold खरेदी करण्याची आणि स्टोअर करण्याची सुविधा देतात. त्या बदल्यात ते आपल्याकडून काही शुल्क आकारतात. प्रत्येक व्यवहारावर आपल्याला ब्रोकरेज द्यावं लागतं. तसेच काही कंपन्या स्टोरेज चार्जेस देखील आकारतात. मात्र फिजिकल गोल्डपेक्षा हे खर्च बऱ्यापैकी कमी आहेत. आपण दुकानात जाऊन फिजिकल गोल्ड खरेदी केलं तर त्यावर आपल्याला 3% GST भरावा लागतो. तसेच सोनं घरात ठेवायचं नसेल तर बँक लॉकरसाठी शुल्क भरावं लागतं.
त्यामुळे फिजिकलपेक्षा digital Gold खरेदी करणं बऱ्यापैकी स्वस्त आहे. सोन्यामध्ये मध्यम जोखीम असते. शेअर market आणि म्युच्युअल फंडपेक्षा कमी चढ उतार होतात आणि महागाईपेक्षा जास्त म्हणजे साधारण 10 ते 12% रिटर्नही मिळतो. त्यामुळे प्रत्येक गुंतवणूकदाराने पोर्टफोलिओचा काही भाग सोन्यात ठेवला पाहिजे, असं मत केडिया ॲडवायझरीचे डायरेक्टर अजय केडिया यांनी व्यक्त केलंय. सोन्यात गुंतवणूक करणं फायदेशीर तर आहेच, पण ज्यांना सोन्यात दर महिन्याला लहान गुंतवणूक करायची आहे त्यांच्यासाठी digital Gold हा अतिशय चांगला पर्याय आहे. मात्र गुगल पे किंवा फोनपे सारख्या सुरक्षित ॲप्सवरूनच ही गुंतवणूक करावी असा आमचा सल्ला आहे.